आताच्याकडे सर्वात मोठी बातमी या क्षणाची, मुरुड शहरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं पाहायला मिळत आहे. मुरुड शहरामध्ये द ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याचं पाहायला मिळत आहे. पोलीस प्रशासन देखील आता अलर्ट झाल्याचं पाहायला मिळत आहे. दत्तनगर भागामध्ये, मुरुड दक्षिण भागात असलेल्या दत्तनगरमधील काही लोकांना स्थलांतरित देखील केलेलं आहे. येथील दत्त मंदिर या मंदिरामध्ये येथील नागरिकांना स्थलांतरित केलेलं आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळत आहे. पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेऊन अनेक नागरिकांना स्थलांतरित केलेलं आहे. अनेक वयोवृद्धांना देखील वाचवल्याचं आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी या क्षणाची आपण पाहत आहोत. लातूरच्या मुरुड शहरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. अनेक घरामध्ये, दत्तनगर भागामध्ये असलेल्या अनेक घरामध्ये रात्री पाणी शिरल्याने नागरिकांना त्या ठिकाणाहून आता अ, दत्त मंदिर या ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. आताच्या घडी सर्वात मोठी बातमी या क्षणाची आपण पाहतो आहोत. लातूरच्या मुरुडमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे.
ए पंकज, तू सांग की. ए पंकज.
ढगफुटी सदृश्य पावसामध्ये मुरुडहून पाडोळीच्या दिशेने जाणाऱ्या रोडला देखील ओढ्याला पाणी आल्यामुळे एक फोर व्हीलर पाण्यामध्ये वाहून गेल्याचं समजते आहे. एकुरका येथील घोगरे यांची फोर व्हीलर असल्याचं सांगण्यात येत आहे. एकुरका पाडोळी रोडवरील असलेल्या ओढ्यामध्ये ही फोर व्हीलर वाहून जातानाचे दृश्य आपण या ठिकाणी पाहतो आहोत. ट्रॅक्टरच्या सहाय्याने फोर व्हीलर वाचवण्याचा, फोर व्हीलर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अपयश आलेलं आहे. ट्रॅक्टर देखील पाण्यामध्ये गेल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी या क्षणाची, लातूरच्या मुरुडमध्ये ढग ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे.
आम्हाला डायल वन वन टूवर कॉल आला होता की दत्तनगरच्या भागामध्ये एक पाच ते सात लोक अडकलेले आहेत. काही जण घराच्या पत्र्यावर बसल्याची माहिती मिळाली होती. आम्ही आमच्या टीमसह या ठिकाणी पोहोचलो. म्हणजे सात आठ अंमलदार होते. या परिसराची लाईटही गेली होती. आम्ही त्यांचा शोध घेऊन त्यामध्ये एक वयस्कर आजी होते आणि दोन तीन लेकरं होते, त्यांना आम्ही आमच्या सर्व टीमनं पाण्यामध्ये उतरून बाहेर काढलेलं आहे. सध्या ते सुखरूप आहेत. कुठलीही सध्या तरी जीवितहानी झालेली समोर आलेली नाही. आमच्या वतीने सर्वांना आव्हान आहे, कोणी कुठे अडकले असेल किंवा त्याच्या स्वरूपाची काही माहिती मिळत असेल तर आम्हाला संपर्क करावा किंवा डायल वन वन टू he facility सर्वांसाठी अवेलेबल आहे. पोलीस मदतीसाठी बिलकुल आपण त्यावर कॉल करावा व मदत मिळवावी.
जीवितहानी काही झालेली नाही, परंतु दत्तनगरचा जो भाग आहे, दत्त मंदिरच्या पाठीमागची बाजू, या ठिकाणी पूर्ण घरामध्ये पाणी शिरून सगळे लोक जवळपास सध्याच्या परिस्थितीमध्ये बेघर झाले आहे. आज त्यांना तातडीची गरज निवारायची असल्यामुळं दत्त मंदिरच्या सभागृहामध्ये त्यांना थांबण्याची व्यवस्था केलेली आहे आणि उद्या मात्र माननीय तहसीलदार साहेबाकडे आम्ही चर्चा करून त्यांना तात्पुरत्या निवाऱ्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न उद्या त्याला करू आम्ही. आजच्या परिस्थितीला अचानकपणे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळल्यामुळं संपूर्ण जवळपास दत्तनगरचा जो भाग आहे हा पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. आज सध्या आदरणीय आपले ए पी आय साहेब उजगिरे साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमने स्वतःचा जीव धोक्यात घालून जवळपास तीन ते चार दोन तीन मुलं आणि एक आजी, नव्वद वर्षाची आजी, त्यांना अक्षरशः छातीतल्या गळेतल्या पाण्यामध्ये जाऊन त्यांना त्यांचं प्राण वाचवण्याचं काम केले. त्यामुळं मी मुरुडवासीच्या वतीनं त्या पूर्ण टीम, उजगिरे सर आणि त्यांची पूर्ण टीम, त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो.